Oxford of the East समजल्या जाणाऱ्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मुलींच्या वसतिगृहामध्ये मद्य आढळून आलेले आहेत. काल याचे फोटो जे आहेत ते माध्यमांमध्ये व्हायरल झालेले आहेत. आपल्यासोबत ABVPचे कार्यकर्ते आहेत ज्यांनी या सगळ्या प्रकरणाला वाचा फोडलेली आहे. खरं तर तुम्ही हे सगळं प्रकरण जे आहे ते समोर आणलेलं आहे आणि कुलगुरूंना तुम्ही पत्र देखील लिहिलेलं आहे. काय नेमकं त्या ठिकाणी घडत होतं, काय सांगा?
एक सामान्य कुटुंबातून पुणे विद्यापीठामध्ये शिक्षणासाठी आलेली एक विद्यार्थिनी आहे. त्या विद्यार्थिनीच्या ज्या काही रूममेट आहेत त्या रूममेट पाठीमागील 3 ते 4 महिन्यांपासून त्या पीडित विद्यार्थिनीला शारीरिक आणि मानसिक त्रास त्या ठिकाणी देत आहेत. मद्य पिऊन, सिगारेट पिऊन त्या ठिकाणी तिला त्रास देत आहेत. त्या मुलीला मायग्रेनचा त्रास त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. त्या मुलीने वारंवार विद्यापीठ प्रशासनाकडे असेल, सुरक्षा विभागाकडे असेल किंवा कुलगुरूंकडे लेखी तक्रार करून देखील यांनी कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी तसदी त्या विद्यार्थिनीला न्याय देण्याची घेतलेली नाही आहे. आणि शेवटी कंटाळून त्या विद्यार्थिनीने अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडे लेखी तक्रार त्या ठिकाणी केली आणि ते लेखी तक्रार केल्यानंतर आम्ही कुलसचिव जे आहेत प्राध्यापक डॉक्टर ज्योती भाकरे मॅडम यांना लेखी निवेदन दिलेलं आहे. पुढील 8 दिवसांच्या आत जर विद्यापीठ प्रशासनाने संबंधित जे कोणी दोषी सुरक्षा रक्षक असतील, सुरक्षा व्यवस्थेचे अधिकारी असतील, वसतिगृह प्रशासनातील अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई जर केली नाही तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जोरदार आंदोलन त्या ठिकाणी करेल.
आत्ता देखील या मुलींच्या वसतिगृहामध्ये हीच परिस्थिती आहे.
आत्ता पण हीच परिस्थिती आहे. खरं तर सुषमा जाधव ही जी विद्यार्थिनी हे प्रातिनिधिक स्वरूपाचं उदाहरण आहे. अशा खूप प्रकरणं आहे ते बाहेर येत नाही. परंतु डिसेंबर 2024मध्ये हे जे प्रकरण झालं याच्यानंतर 4 वेळा वसतिगृह प्रशासनाने याच्यावर मिटिंग लावली. 4 वेळा मिटिंग लावून सुद्धा या प्रकरणातून काही निष्पन्न होत नाही. तरी वसतिगृह प्रशासन काय करते, विद्यापीठ प्रशासन काय करते आमचा प्रश्न आहे. यासाठी आम्ही वसतिगृह प्रशासनाला, विद्यापीठ प्रशासनाला 8 दिवसाचा अल्टिमेटम दिला आहे. या 8 दिवसामध्ये जर या प्रकरणावर कारवाई झाली नाही तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद एकदम तीव्र स्वरूपाचं आंदोलन या विद्यापीठ आवारामध्ये उभं करेल.
बरं, विद्यापीठामध्ये सर्रासपणे दारूच्या बाटल्या, सिगरेट आणू शकतो आपण?
असं आणण्याला कोणतीही परवानगी नाही आहे. विद्यापीठाच्या नियमांमध्ये असं लिहिलेलं आहे. खरं तर आता वसतिगृहाची आणि विद्यापीठाची ॲडमिशन प्रोसेस चालू आहे. वेगवेगळ्या राज्यातून, वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून विद्यार्थी या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी येत आहेत. विद्यापीठाच्या या प्रशासनावरती आणि या सगळ्या शिक्षण व्यवस्थेवरती विद्यार्थ्यांचा खूप मोठा विश्वास आहे. पण ॲडमिशन प्रोसेसच्या तोंडावरती जर असे प्रकरणं बाहेर येणार असतील तर विद्यार्थ्यांचा या ठिकाणी या व्यवस्थेवरती विश्वास राहणार नाही, हे मी विद्यापीठ प्रशासनाला सांगू इच्छितो.
बर, त्या वसतिगृहाच्या सुरक्षा रक्षक नेमकं काय करतात? ते बॅग वगैरे चेक करत नाही मुलींच्या?
नाही, सुरक्षा रक्षक किंवा सुरक्षा जी यंत्रणा आहे ती यंत्रणा मित्र म्हणतो पूर्णपणे ठिसूळ त्या ठिकाणी झालेली आहे. फक्त बायोमेट्रिक त्या ठिकाणी करून घेत आहे. बायोमेट्रिक केल्यानंतर विद्यार्थ्यांच्या बॅगा वगैरे चेक करण्याचा अधिकार त्यांनाही नाही आणि ते कसंही तसं करूही शकत नाहीत असं मला त्या ठिकाणी वाटतं. पण कुठे ना कुठेतरी
पण अशा घटना घडत असताना मग एक पुढचं पाऊल म्हणून विद्यार्थिनींचे बॅग चेक करणं काय चुकीचं आहे?
नाही, हे चुकीचंच आहे, कारण विद्यापीठ प्रशासन असेल किंवा कोणी पण असेल, हे बॅग वगैरे चेक करणं हे योग्य नाही वाटत.
बरं, ठीक आहे. मग आता एकंदरीतच तुमची काय भूमिका आहे?
हे पहा, आमची भूमिका इतकीच आहे, त्या विद्यार्थिनीने अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडे लेखी तक्रार केलेली आहे. त्या विद्यार्थिनीला त्रास देणारे ज्या कोणी संबंधित विद्यार्थिनी असतील, सुरक्षा व्यवस्थेतील त्या दोषी विद्यार्थिनीला अभय देणारे जे कोणी अधिकारी असतील विद्यापीठ प्रशासनातील किंवा ते जे रेक्टर आहेत, गर्ल्स हॉस्टेलच्या रेक्टर आहेत, त्यांनी एका पुरुष प्राध्यापकाला त्या ठिकाणी वसतिगृहाच्या गर्ल्स हॉस्टेलच्या आवारामध्ये आतमध्ये नेलं होतं.
बरं, हां,
हे जे संबंधित लोक आहेत त्या संबंधित लोकांवर जोपर्यंत योग्य ती कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत अखिल भारतीय विद्यार्थी परिषद शांत राहणार.
बरं बरं, ह्या ज्या मद्य पिणाऱ्या तरुणी आहेत त्या नेमकं कुठल्या भागातल्या आहेत?
त्या बाहेरच्या राज्यातल्या आहेत, महाराष्ट्रीयन नाहीत, त्या महाराष्ट्रीयन नाहीत.
बरं, महाराष्ट्रातील नाही. बरं, मग हे त्यांच्यावरती कुठल्या शिक्षकांच्या पाठीमागे आहेत असं तुम्हाला वाटतंय का? म्हणजे त्यांच्या आशयाखाली?
काय आहे, जे काही मुलींच्या वसतिगृहातल्या रेक्टर आहेत त्या रेक्टर मॅडमचं या पीडित विद्यार्थिनीला असं म्हणणं होतं की तू माफीनामा लिहून दे. म्हणजे एकतर पीडित विद्यार्थिनीसोबत अन्याय घडत होता, चुकीच्या गोष्टी घडत होत्या आणि त्यातल्या त्यात हाईट अशी झाली की ह्या ज्या रेक्टर आहेत किंवा त्या विद्यार्थिनींच्या डिपार्टमेंटचे जे काही पुरुष प्राध्यापक आहेत हे त्या मुलीला प्रेशराईज करत होते की तू आम्हाला माफीनामा लिहून दे, ह्या मुलींना माफ कर. तर अशा पद्धतीने जर होत असेल तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद त्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी सक्षम आहे.
बरं, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कायमच आक्रमक राहिलेली आहे. तुम्ही या गोष्टीत देखील आक्रमकपणा दाखवताय. मात्र मग तुम्हाला ज्यावेळेस ह्या अशा काही गोष्टी घडल्याचं समजलं त्यावेळेस तुम्ही आक्रमक भूमिका का नाही घेतली की वसतिगृहामध्ये नेमकं काय चाललंय हे पाहण्यास तुम्ही काय गेला नाही?
कसं आहे, ती विद्यार्थिनी जेव्हा आमच्याकडे आली तेव्हा आम्ही रीतसर कंप्लेंट केली, रजिस्ट्रार मॅडमकडे केली, कुलगुरू सरांकडे पण केली. त्यांना आम्ही 8 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. या 8 दिवसामध्ये जर त्या विद्यार्थिनींना जर न्याय भेटला नाही तर मी जाहीरपणे सांगू इच्छितो की या कॅम्पसमध्ये विद्यापीठ प्रशासनाविरुद्ध जाहीर स्वरूपाचं तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही या ठिकाणी उभं केल्याशिवाय राहणार नाही.
ठीक आहे. एकंदरीतच आपण अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची भूमिका समजून घेतली. त्या पीडित तरुणीने अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची त्यांनी तक्रार जी आहे ती त्यांना केली आणि आता अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या सगळ्या प्रकरणामध्ये उतरलेली आहे आणि पीडित तरुणीला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही आणि संबंधित मुलींवरती कारवाई झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही असा इशारा जो आहे तो अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने दिलेला आहे. आणि आम्ही जर चौकशी झाली नाही, कठोर पावले उचलले गेले नाही तर विद्यापीठासमोर देखील आंदोलन करू असा इशारा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून देण्यात आला आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.